सतीश भोसले उर्फ खोक्याला पोलिसांनी अटक केली असून थोड्याच वेळात खोक्या हा बीडमध्ये दाखल होणार आहे. तर खोक्याला उद्या कोर्टातही हजर करण्यात येणार आहे. दुसरीकडे खोक्याच्या शिरूर कासारमधील घरावर वनविभागानं बुलडोझर चालवलेला आहे. पाहूयात.
कधी मारहाण, कधी पैशांचा माज, तर कधी काळविटांची शिकार करणाऱ्या खोक्या पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. सतीश भोसले उर्फ खोक्याच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या. बुधवारी प्रयागराजमधून खोक्याला अटक केली असून बीड पोलिसांनी त्याचा ताबा घेतलाय. गेल्या अनेक दिवसांपासून खोक्या बीडमधून फरार होता. पोलिसांना गुंगारा देत खोक्यानं थेट प्रयागराज गाठलं होतं. मारहाण केल्याच्या घटनेनंतर खोक्या शिरूरमधून फरार झाला होता. कारवाईच्या भीतीनं खोक्या शिरूरमधून पुण्याला गेला. पुणे शहर ग्रामीण हद्दीत खोक्या एक दिवस मुक्कामी होता. पुण्यानंतर खोक्या अहिल्यानगरमध्ये गेला, तिथेही त्यानं एक दिवस मुक्काम केला. बीड पोलीस खोक्याच्या शोधात असतानाच त्यानं अहिल्यानगरहून छत्रपती संभाजीनगर गाठलं. संभाजीनगरमध्ये खोक्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये मुक्कामी होता. त्यानंतर संभाजीनगरवरून खोक्या हा प्रयागराज इथं गेला. खोक्या प्रयागराजला गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. दरम्यान सापळा रचून प्रयागराजच्या विमानतळावर पोलिसांनी खोक्याला बेड्या ठोकल्या.
खरं म्हणजे आता इथे मी वेव्स करता आलोय, पण तुम्ही मला सोडणार नाही, त्यामुळे खोक्या असो, खोक्या असो, बोक्या असो, ठोक्या असो, कोणालाही सोडलं जाणार नाही, सगळ्यांना ठोकणार.
Maharashtra मध्ये वेव चालू आहे खोक्याची.
अत्यंत चांगली बाब आहे. त्यांनी जी चूक केलेली आहे त्या संदर्भात त्याला अटक झालेली आहे आणि आता कायद्याप्रमाणे त्याच्यावर ते कारवाई होईल.
एकीकडे खोक्याला प्रयागराजमधून बीडमध्ये आणलं जातं, दरम्यान खोक्याला बीडमध्ये आणण्याआधीच त्याच्या व्हाईट हाऊसवर वनविभागानं कारवाई केली. वनविभागानं सतीश भोसले उर्फ खोक्याच्या घरावर बुलडोझर चालवून घर जमीनदोस्त केलंय. शिरूर कासार इथं सतीश भोसले उर्फ खोक्यानं अनधिकृत जागेवर त्याचं घर बांधलं होतं. शिरूर कासार पासून सहा किलोमीटर अंतरावर खोक्यानं आपलं व्हाईट हाऊस नावाचं घर बांधलं. दरम्यान खोक्याच्या घरावर वनविभागानं कारवाई केली. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी अगोदर घराची झाडाझडती घेतली. घरातल्या वस्तू काढून बुलडोझरच्या सहाय्यानं खोक्याचं घर जमीनदोस्त करण्यात आलं. सात दिवसात खोक्याला घरावरचा मालकी हक्क सिद्ध करण्याचा वेळ देण्यात आला होता. दरम्यान खोक्यानं मालकी हक्क सिद्ध न केल्यामुळे घरावर कारवाई करण्यात आली. मारहाण, पैशांचा माज, काळविटांची शिकार अशा अनेक प्रकरणात खोक्यावर गुन्हे दाखल आहेत. दरम्यान याच प्रकरणांमध्ये खोक्याला अटक करण्यात आली असून त्याला उद्या कोर्टात हजर केलं जाणार आहे. विकास माने, zee चोवीस तास, बीड.